Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे छोटे छोटे सेंटेन्स देऊन शिकवत आहे. ते आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I am in red shirt. I am in red shirt. मी लाल शर्ट परिधान केला आहे. मी लाल शर्ट परिधान केला आहे. Second, you are a wealthy man. You are you were you were wealthy wealthy man. तुम्ही श्रीमंत माणूस. You are wealthy man. तुम्ही श्रीमंत माणूस आहात. तुम्ही श्रीमंत माणूस आहात. नंबर तीन, Aurangabad is the holy city. Aurangabad is the holy city. Aurangabad पवित्र शहर आहे. नंबर चार, they are on the hill. They are on the hill. They are on the hill. ते टेकडीवर आहे. ते टेकडीवर आहे. We are good. We are good student. We are good at studies. At studies.
आम्ही अभ्यासात चांगले आहोत. आम्ही अभ्यासात चांगले आहोत. चांगले आहोत. Six. The dog is faithful animal. The dog is faithful animal. The dog is faithful animal. कुत्रा हा विश्वासू प्राणी आहे. कुत्रा हा विश्वासू प्राणी आहे. She is junior to me. She is to me. She is junior to me. ती माझ्यापेक्षा लहान आहे. ती माझ्यापेक्षा लहान आहे. आठ. She is an honourable man. She is he is an honourable man. तो सन्माननीय व्यक्ती आहे. तो सन्माननीय व्यक्ती आहे. We are old. We are old. आम्ही म्हातारे आहोत. म्हातारे आहोत. They are scientist. They are scientist. ते शास्त्रज्ञ आहेत. ते शास्त्रज्ञ आहेत. I am in red shirt. मी लाल शर्ट परिधान केला आहे. You are wealthy man. तुम्ही श्रीमंत आहात. Aurangabad is the holy city. Aurangabad हे पवित्र शहर आहे. They are on the hill. ते टेकडीवर आहे. We are good at studies. आम्ही अभ्यासात चांगले आहोत. The dog is faithful animal. कुत्रा हा विश्वासू प्राणी आहे. She is junior to me. ती माझ्यापेक्षा लहान आहे. He is an honourable man. तो सन्माननीय सन्माननीय व्यक्ती आहे. We are old. आम्ही म्हातारे आहोत. They are scientist. ते शास्त्रज्ञ आहेत. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.